ही लढाई कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेनं हातात घेतलेली आहे आणि ज्या विश्वासानं नेते मंडळीने माझ्यासारख्या एक कार्यकर्त्याला उमेदवार दिल्या, उ- विरोधी उमेदवाराची पायाखालची वाळू सरकल्या म्हणून त्यांचे नेते कुठं लेडीज महिलांच्यावर बोल, कुठं ती बाकीची सगळ्यांनी बाजार लावलाय. हे तरुण मंडळ काय पाहिजे बोला, बोली किती पाहिजे बोला, काय देऊ बोला. अरे काय बाजार मांडलाय? ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जगामध्ये तुमच्या आमच्या भारत देशाला लोकशाही दिली, या इतर राजारामपुरीच्या गरीबाला पण एकच मत आणि त्या धीरू त्या अंबानी मुकेश अंबानीला पण एकच मत. ही जादू कुणी केली तर त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणून दर पाच वर्षाला तुमच्या दारात मताचा जोगवा मागत ही मंडळी आम्ही येऊ शकतो, नाहीतर ही श्रीमंती, ही जी श्रीमंतीची मस्ती आहे त्यांनी गरीबाला चिरडलं असतं, कोण आपल्याला वाली राहिला नसता. हे मतदान आहे म्हणून तुम्हाला मला किंमत आहे. ते मतदान स्वाभिमानानं प्रामाणिकपणे पार पाडलं पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. मग तरी लोकशाही टिकल नाही, आपला वाली कोण राहणार नाही. ही लढाई कोल्हापूरकरांनी आपल्या हातात घेतल्या. एकीकडे श्रीमंतीची मस्ती आहे, इकडे गोरगरिबाची आपुलकी आहे.